नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TAIT परीक्षेमध्ये मानसशास्त्रावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत तर त्यावरती आपण प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, वर्गशासनात सतर्कता म्हणजे शिक्षकाची कोणती क्षमता आहे? तर पहा ऑप्शन्स पहा काय आहेत ऑप्शन्समध्ये. तर पहिला ऑप्शन आहे आपला शाळेचे नियम आंधळेपणाने पाळणे, वर्गातील सर्व घडामोडीची एकत्र जाणीव ठेवणे, फक्त पुढच्या बाकावरील विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवणे आणि अभ्यासक्रम पटकन पूर्ण करणे. तर यापैकी मित्रांनो, वर्गशासनात सतर्कता म्हणजे शिक्षकाची कोणती क्षमता आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, वर्गातील सर्व घडामोडीची एकत्र जाणीव ठेवणे हे आपले योग्य उत्तर आहे. तर परीक्षेमध्ये अशाच प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, खालीलपैकी काय शिक्षकाच्या व्यावसायिक नैतिकतेचे योग्य उदाहरण आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. फक्त पगार आणि नोकरीच्या सुरक्षिततेवर लक्ष केंद्रित करणे, गुण देताना पक्षपाती वागणे, निपक्षता, गोपनीयता आणि सर्व विद्यार्थ्यांप्रती आदर ठेवणे आणि शिकवताना विद्यार्थ्यांची पार्श्वभूमी दुर्लक्षित करणे. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? शिक्षकाच्या व्यावसायिक नैतिकतेचे योग्य उदाहरण कोणते आहे? तर चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर यापैकी ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, निष्पक्षता, गोपनीयता आणि सर्व विद्यार्थ्यांप्रती आदर ठेवणे हे आपले योग्य उत्तर आहे. कोणत्या प्रकारच्या मूल्यांकनात अभिप्राय त्वरित अध्यापन सुधारण्यासाठी वापरला जातो? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? ऑप्शन्स काय आहेत? तर समापन मूल्यांकन, अभियोग्यता चाचणी, मानक संदर्भित चाचणी आणि घटनात्मक मूल्यांकन. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, घटनात्मक मूल्यांकन हे योग्य उत्तर आहे. गुप्त अभ्यासक्रम म्हणजे काय? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स काय आहेत? न शिकवलेला अभ्यासक्रम, अज्ञातपणे शिकवलेली मूल्ये व वर्तन, गृहपाठ व कामे आणि अतिरिक्त शिकवणीचा भाग. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? गुप्त अभ्यासक्रम म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, अज्ञातपणे शिकवलेली मूल्ये व वर्तन हे योग्य उत्तर आहे. चला आपला पुढचा प्रश्न पहा. समावेशित शिक्षणासाठी शिक्षक अभियोग्यतेतील सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? तर पहा ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कडक शिस्त, सहानुभूतीपूर्ण वृत्ती, अभ्यासक्रमाचे काटेकोर पालन आणि जलद अभ्यासक्रम पूर्ण करणे. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर पहा मित्रांनो, समावेशित शिक्षणासाठी शिक्षक अभियोग्यतेतील सर्वात महत्त्वाचा घटक आहे सहानुभूतीपूर्ण वृत्ती. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल किंवा करंट अफेअर्सची 2024ची किंवा 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर हे सर्व PDF आपल्याकडे अवेलेबल आहेत. दिलेल्या नंबरला म्हणजे 7020648236 या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF बद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असतील त्यांनी घेऊन टाका. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, तुमचा एक मित्र नेहमी कोणाकडून पैसे उधार घेत असतो व वेळेवर परत करत नाही, तर त्यावेळेस तुम्ही काय कराल असा प्रश्न आहे. तर पहा, ऑप्शन्स पहा. त्याने आपल्याकडे पैसे मागू नयेत म्हणून त्याला टाळावं, त्याच्या वागणुकीबद्दल सर्वांसमोर त्याची टीका कराल, त्याला त्याच्या आर्थिक स्थितीनुसार खर्च करण्यास सांगाल आणि कोणाकडूनही उधार घेऊ नकोस असे वारंवार सांगाल. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर पहा मित्रांनो, इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. त्याला त्याच्या आर्थिक स्थितीनुसार खर्च करण्यास त्याला तुम्ही सल्ला द्याल. तर हे आपले ऑप्शन क्रमांक बरोबर आहे. जर काही विद्यार्थी वर्गात शिकण्याच्या मनस्थितीत नाहीत अशा वेळी तुम्ही काय कराल असा प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स काय आहेत. त्यांना अध्ययन करण्यास बंधन घालाल, त्या विद्यार्थ्यांना वर्ग सोडून जाण्यास सांगाल का त्यांनी व्यवस्थित अध्ययन करण्याची सूचना द्याल. आणि ऑप्शन क्रमांक चौथा आहे, त्यांच्या रुचीशी संबंधित रंजक बाबी सांगाल. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पहा मित्रांनो, इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. जर काही विद्यार्थी वर्गात शिकण्याच्या मनस्थितीत नसतील तर तुम्ही त्यावेळेस त्यांच्या रुचीशी म्हणजेच त्यांच्या आवडीच्या संबंधित रंजक बाबी तुम्ही त्यांना सांगाल. हे आपले योग्य उत्तर आहे. चला, पुढचा आपला प्रश्न पहा. एक शिक्षक साधन संपन्न असला पाहिजे तर याचा अर्थ काय आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स काय आहेत. तर त्यांच्याकडे संपदा असावी जेणेकरून त्याला शिक्षण देण्याची आवश्यकता पडणार नाही, त्यांचा उच्च अधिकाऱ्यांशी संपर्क असावा, त्यांना आपल्या विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्याचे पर्याप्त ज्ञान असावे आणि विद्यार्थ्यांमध्ये त्यांची प्रसिद्धी असावी. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर एक शिक्षक साधन संपन्न असला पाहिजे तर याचा अर्थ काय होईल? तर ऑप्शन क्रमांक आपला इथे तिसरा बरोबर आहे. त्यांना आपल्या विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्याचे पर्याप्त ज्ञान असावे, हे योग्य उत्तर आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुम्ही वर्गात एक प्रकरण शिकवित आहात, त्यावेळी विद्यार्थ्याने विषयाशी असंबंधित प्रश्न विचारला तर तुम्ही त्यावेळेस काय कराल असा प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स काय आहेत. तर त्याला असंबंधित प्रश्न विचारण्याची तुम्ही परवानगी द्याल. नेक्स्ट आहे, त्याला असंबंधित प्रश्न विचारण्याची परवानगी देणार नाही, त्याला गैरअनुशासित समजून दंडित कराल का वर्गानंतर प्रश्नाचे उत्तर द्याल. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर द्या. तर इथे आपलं ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. वर्गानंतर प्रश्नाचे उत्तर तुम्ही त्याला द्याल, हे योग्य उत्तर आहे.
चला, पुढचा आपला प्रश्न आहे, वर्ग चालू असताना एक विद्यार्थी उशिरा आला तर तुम्ही त्यावेळेस काय कराल असा प्रश्न आहे. तर पहा, ऑप्शन्स काय आहेत. तर त्याला वर्गात घेणार नाही, त्याला उशिरा येण्याचे कारण विचाराल, काहीही न विचारता त्याला शिक्षा कराल, सर्व विद्यार्थ्यांसमोर त्याला रागवाल. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? वर्ग चालू असताना एक विद्यार्थी उशिरा आला तर तुम्ही त्यावेळेस त्याला उशिरा येण्याचे कारण विचाराल, हे योग्य उत्तर आहे. चला, आपला पुढचा प्रश्न पहा, विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय होण्यासाठी शिक्षकाने काय केले पाहिजे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स काय आहेत, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर ऑप्शन्स पहा, विद्यार्थ्यांच्या खोडकरपणाकडे दुर्लक्ष करावे, विद्यार्थ्यांच्या घरी येणे जाणे ठेवावे, विद्यार्थ्यांशी चांगले संबंध ठेवावेत व त्यांना अडचणीत मदत करावी, विद्यार्थ्यांना कोणतीही शिक्षा करू नये पण शिक्षा करण्याची भीती दाखवावी. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर मित्रांनो, विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय होण्यासाठी शिक्षकाने विद्यार्थ्यांशी चांगले संबंध ठेवावेत व त्यांना अडचणीत मदत करावी, हे योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला करंट अफेअर्सची PDF हवी असेल किंवा GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF बद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, PDF हे पेड PDF असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.